अभिनेते रमेश भाटकर यांचे आज मुंबईत निधन झाले. एलिझाबेथ हॉस्पिटल, मुंबई येथे अखेरचा श्वास घेतला. कर्करोगानं आजारी असल्याने त्यांच्यावर एलिझाबेथ रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचं आज निधन झालं आहे. ते सत्तर वर्षांचे होते. कमांडर आणि हॅलो इन्स्पेक्टर या गाजलेल्या टी व्ही मालिकांमध्ये झळकलेले प्रसिद्ध अभिनेते रमेश भाटकर गायक संगीतकार वासुदेव भाटकर यांच्या घरी तीन ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये रमेश भाटकर यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं. तीस वर्षाहून अधिक काळ ते अभिनय क्षेत्रात कार्यरत होते. वयाची एकोणसत्तर वर्षे पूर्ण केल्यानंतरही त्यांचा कामाचा उत्साह पूर्वीसारखाच कायम असायचा. वयाची पासष्टी ओलांडल्यानंतरही त्यांच्या चेहऱ्यावर म्हातारपणाच्या म्हणाव्या तितका खुणा दिसत नव्हत्या. काही दिवसांपूर्वीच ते तू तिथे मी आणि माझा पती सौभाग्यवती या मालिकेत दिसले होते. रमेश भाटकर यांनी अनेक चित्रपट, मालिकांमध्ये काम केले असले तरी रंगभूमी हे त्यांचे पहिले प्रेम होते. त्यांनी रंगभूमीवरूनच त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. अश्रूंची झाली फुले हे त्यांचे नाटक चांगलेच गाजले होते.